नमस्कार मुलांनो, बघा आपण पाठीमागच्या लेक्चरला कार्यक्षमता मूल्यांकन हा चॅप्टर बघत होतो. त्यामध्ये कार्यक्षमता मूल्यांकन करण्यासाठी कोणकोणत्या पदनिश्चय श्रेणी वापरल्या जातात हा पॉईंट आपण बघत होतो. यामध्ये आपण बघितलं होतं भारित तपासणी यादी पद्धती. त्यानंतर आपण पुढचा पॉईंट बघणार आहोत. बघा, अनिवार्य निवड चिन्हांकन सूची. आणि आता आपण बघू तुलना पद्धतीमध्ये, यामध्ये घटकांची तुलना पद्धती. बघा, गुणानुक्रम तुलना पद्धती, युग्म तुलना पद्धती आणि अनिवार्य वितरण पद्धती. या पद्धतीमध्ये कार्याचे मूल्यमापन करण्यासाठी सर्वात प्रथम निरनिराळ्या कार्यातील समान घटकांची छाननी करण्यात येते व त्यानंतर प्रत्येक घटकाचे त्या कार्यामध्ये किती योगदान आहे याचे विश्लेषण करून प्रत्येक घटकास महत्त्व दिले जाते. या प्रकारामध्ये कार्याचे मूल्यमापन करण्यासाठी घटकांची तुलना करण्यात येत करण्यात येत असल्यामुळे या पद्धतीला घटकांची तुलना पद्धती असे म्हटले जाते. घटक तुलना पद्धतीतील महत्त्वाचे घटक आपण बघणार आहोत. घटक तुलना पद्धतीमध्ये कार्याचे विश्लेषण करण्यासाठी वेगवेगळ्या घटकांचा वापर केला जातो. यामध्ये मानसिक अवस्था, बघा पहिली अवस्था आहे मानसिक अवस्था. प्रत्येक कार्याची मानसिक आवश्यकता ही कार्य समजून घेण्यासाठी व करण्यासाठी संबंधित कर्मचाऱ्याचा बौद्धिक स्तर कसा असला पाहिजे, तसंच कोणत्या मर्यादेपर्यंत मानसिक केंद्रीकरण करण्याची गरज आहे, या प्रश्नांची उत्तरे म्हणून प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे ते ठरविता येतात. दुसरं, कौशल्याची आवश्यकता. विशिष्ट कार्य करण्यासाठी संबंधित कर्मचारी किती कुशल असला पाहिजेत यावर आधारित ते कार्य करण्यासाठी आवश्यक असणारे कौशल्य ठरविले जाते. एखादे काम पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणारे प्रशिक्षण, विविध प्रकार आणि गुंतागुंत असलेले कार्याचे कार्यचलन इत्यादी बाबीही लक्षात घ्याव्या लागतात. शारीरिक आवश्यकता महत्त्वाची असते. यामध्ये एखादे कार्य करण्यासाठी त्या कर्मचाऱ्याला किती शारीरिक कष्ट करावे लागतात, त्या कार्याचे स्वरूप, कार्य सातत्याने करावे लागते की अधूनमधून करावे लागते, काम उभे राहून की बसून करावे लागते, ते काम करण्यासाठी कराव्या लागणाऱ्या हालचाली इत्यादींचा विचार करून शारीरिक आवश्यकता या ठरविल्या जातात किंवा ठरविली जाते. जबाबदारी, एखादे विशिष्ट कार्य पूर्ण करण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या जबाबदारीचे स्वरूप आणि त्याची सुरक्षितता या बाबींचा विचार करावा लागतो. पुढे बघणार आहोत कामाची परिस्थिती. काम करण्याची परिस्थिती हा प्रत्येक कामाशी निगडीत महत्त्वाचा घटक असतो. या घटकावर आधारित कार्याचे मूल्य ठरविले जाते. उदाहरणार्थ तापमान, आवाज, डोळ्यावर येणारा ताण, रासायनिक द्रव्यांशी येणारा संबंध, धोकादायक कार्य, धूळ आणि धूर यामुळे आरोग्यास धोका निर्माण होतो. कार्यमूल्यांना पैशाच्या स्वरूपात महत्त्व देऊन कार्य मूल्यमापन केले जाते. बघा, आपण तुलना पद्धतीचे फायदे बघणार आहोत. साधेपणा व लवचिकता. या पद्धतीत साधेपणा व लवचिकता असते. सर्व कार्यांसाठी ही पद्धत उपयुक्त आहे. ही पद्धती संघटनेतील कारकून, पर्यवेक्षक वगैरे सर्व प्रकारच्या कार्यासाठी उपयोगात आणता येते. तुलना करण्यास योग्य अशी ही पद्धती म्हणून ओळखली जाते. थेट तुलना करून महत्त्व ओळखता येते. योजनेची आखणी. कार्यमूल्यमापनासाठी या पद्धतीमध्ये तुलनात्मक अभ्यास केल्याने मजुरी व वेतन शोधण्याची एक लवचिक व परिस्थितीनुसार बदलणारी योजना तयार करू शकतो किंवा तयार करता येते. घटक तुलना पद्धतीचे तोटे बघणार आहोत. क्लिष्ट व गुंतागुंतीची. ही पद्धत क्लिष्ट व गुंतागुंतीची आहे. त्याचप्रमाणे भांडवलाची आवश्यकता, गुंतवणुकीची आवश्यकता महत्त्वाची मानली जाते. अचूक परिणामांचा अभाव. प्रत्येक घटकाला अनेक उपघटकांमध्ये विभाजित करणे अवघड असते आणि त्यामुळे या पद्धतीमध्ये अचूक परिणाम मिळत नाही. विश्लेषकाच्या मताचा प्रभाव. या पद्धतीमध्ये विशेष तज्ज्ञांच्या किंवा विशेष मतांवर अवलंबून राहावे लागते. समजण्यास कठीण. ही पद्धत समजण्यास सोपी नसल्याने बिंदू पद्धतीच्या तुलनेत ही कमी लोकप्रिय असलेली पद्धत आहे. पुढे कार्यक्षमता जे मूल्यांकन केलं जातं त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा वापर केला जातो. यामध्ये आपण बघितलं की तुलना पद्धती बघितली. बघा, तुलना पद्धतीमध्ये गुणानुक्रम तुलना पद्धती, यानंतर युग्म तुलना पद्धती आणि अनिवार्य वितरण पद्धती, या तीन पद्धती आपण बघितल्या. आपण पुढे बघू की तीनशे साठ अंशीय मूल्यमापन. बघा, तीनशे साठ अंशीय मूल्यमापनाचे स्रोत. शेवटचा पॉईंट आहे या चॅप्टरमधला. तीनशे साठ अंशीय मूल्यमापन हे कसे केले जाते, म्हणजे सर्व घटकांचा समावेश त्याच्यामध्ये केलेला असतो. बघा, वरिष्ठ कर्मचारी असतील, स्वतः कर्मचारी, अंतर्गत ग्राहक, सहकर्मचारी, इतर मदतनीस, बाह्य ग्राहक, सहकर्मचारी आणि पुरवठ पुरवठादार. बघा, तीनशे साठ अंशीय मूल्यमापनामध्ये या सर्व घटकांचा समावेश होतो. बघा, स्वतः कर्मचारी, स्वतः स्वतःचं केलेलं मूल्यमापन म्हणजे स्वतः कर्मचारी. बघा, स्वतःच स्वतःचं केलेलं मूल्यमापन हे योग्य असू शकतं, पण काही व्यक्ती काय करतील, आपल्या चुकीच्या ज्या गोष्टी आहे त्या झाकण्याचा तिथं प्रयत्न करतील. त्यानंतर सहकर्मचारी, सहकर्मचारी बघा, त्या व्यक्तींसोबतच काम करणाऱ्या व्यक्ती या मूल्यमापन करू शकतात. सहकर्मचारी, अंतर्गत ग्राहक, वरिष्ठ कर्मचारी, ज्या व्यक्ती वरिष्ठ सुपरवायझर असतील किंवा कर्मचाऱ्यांपेक्षा वरच्या ज्या पोस्टला वरिष्ठ कर्मचारी असतील त्या त्या व्यक्तींचं मूल्यमापन करत असतात. पुरवठादार, सहकर्मचारी, बाह्य ग्राहक, मदतनीस, इतर आणि अंतर्गत ग्राहक. बघा, साधारणपणे निम्न व मध्यम पातळीवरच्या कर्मचाऱ्यांच्या कार्याचे मूल्यांकन विविध तंत्राद्वारे केले जाते, परंतु वरिष्ठ श्रेणीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वेगळ्या मूल्यांकन प्रक्रियेची आवश्यकता असते, कारण त्याचे कार्य मूल्यांकन फार कमी वेळा केले जाते. इतरांकडून त्यांना त्यांच्या कार्याबद्दल खूप कमी वेळा प्रतिक्रिया प्राप्त होतात आणि त्यामुळे त्यांच्यासाठी वेगळी मूल्यांकन तंत्रे वापरावी लागतात. तीनशे साठ अंश मूल्यांकन तंत्र हे त्या दृष्टीने अतिशय उपयुक्त असं तंत्र आहे. त्याचा किंवा त्याचे स्वरूप आपण बघणार आहोत. तीनशे साठ अंशीय मूल्यमा मूल्यांकन पद्धतीला बहुस्तरीय प्रतिक्रिया व प्रतिभरण, बहुस्रोत प्रतिक्रिया व बहुस्रोत मूल्यांकन असेही म्हटले जाते. यात कर्मचारी ज्या कार्यवर्तुळात कार्यरत असतो तेथील सदस्यांच्या प्रतिक्रियांचा समावेश असतो. यात कर्मचाऱ्यांचे सहकारी जे असतील, वरिष्ठ पर्यवेक्षक, हाताखालचे कर्मचारी अशा वेगवेगळ्या घटकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या जातात. बघा, तसेच कर्मचाऱ्यांच्या स्वमूल्यांकनाचा देखील यात समावेश होतो. म्हणजेच मूल्यांकनाचे स्रोत वेगवेगळे असतात आणि या वेगवेगळ्या स्रोतांकडून कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेबाबत उपयुक्त प्रतिक्रिया प्राप्त होतात. त्या आधारे कर्मचाऱ्यांचे सर्वांगीण व बहुमुखी मूल्यांकन करणे शक्य होते. बऱ्याच वेळेस ग्राहक, पुरवठादार, भागधारक अशा बाह्य स्रोतांकडून मिळणाऱ्या प्रतिक्रिया देखील जाणून घेतल्या जातात. म्हणजे सर्व बाजूंनी कर्मचाऱ्यांचे मूल्यांकन होत असल्यामुळे त्यास तीनशे साठ अंशीय मूल्यांकन पद्धत असे म्हणतात. यात केवळ कर्मचाऱ्यांची वेतनवाढ किंवा बढती यासारखे हेतू नसतात, तर कर्मचाऱ्यांचा सर्वांगीण विकास कसा घडवून आणता येईल यावर भर दिलेला असतो. बघा, तीनशे साठ अंशीय मूल्यमापनामध्ये त्याचा वापर केव्हा केला जातो, तर या पद्धतीचा वापर अचूक प्रतिक्रिया प्राप्त करण्यावर या पद्धतीचा भर असतो आणि कर्मचाऱ्यांच्या ज्या ज्या घटकांसोबत संबंध येतो त्या सर्व घटकांच्या प्रतिक्रिया तिथं जाणून घेतल्या जातात. बघा, जो कर्मचारी आहे त्याचा संबंध वरिष्ठ कर्मचाऱ्यांशी, पुरवठादार, सहकर्मचारी, बाह्य ग्राहक असतील, मदतनीस, सहकर्मचारी, आंतरग्राहक यांच्याशी त्यांचा संबंध तिथे येत असतो. कारण हे घटक कर्मचाऱ्यास बऱ्याच दिवसापासून ओळखत असल्यास योग्य प्रतिक्रिया असतील. म्हणजे जवळपास एक वर्षापासून कर्मचाऱ्यांशी परिचय असणाऱ्या व्यक्ती संबंधित कर्मचाऱ्यांच्या कार्याबाबत व वर्तनाबाबत योग्य प्रतिक्रिया देऊ शकतील. मात्र अतिपरिचयामुळे पक्षपात होण्याचा संभव असतो. म्हणजे दहा वीस वर्षापासून एकत्र काम करणारे कर्मचारी काही वेळेस मित्रभावनेने केवळ चांगल्याच प्रतिक्रिया देतील, तर काही वेळेस शत्रुभावनेने केवळ नकारात्मक प्रतिक्रिया देतील. अशा वेळेस तीनशे साठ अंश मूल्यांकन पद्धतीचा वापर करताना प्रतिक्रियांची गुणवत्ता व वैधता तपासणे आवश्यक असते. बघा, तीनशे साठ अंशीय मूल्यांकनाचे उपयोग आपण बघणार आहोत, सॉरी गुण बघणार आहोत. यामध्ये स्वयंविकास आणि व्यक्तिगत समुपदेशन या दृष्टीने ही पद्धती उपयुक्त ठरते. संघटनात्मक विकास आणि प्रशिक्षण याबाबतच्या व्यूहरचना आखण्यासाठीच्या पद्धतीचा वापर होतो. संघ बांधणीच्या दृष्टीने देखील ही पद्धत अतिशय उपयुक्त ठरते. कामगिरीचे किंवा कार्यक्षमतेचे मोजमाप करण्यासाठी देखील ही पद्धती उपयुक्त आहे. या पद्धतीद्वारे कर्मचाऱ्यांस वेगवेगळ्या प्रतिक्रिया प्राप्त होत असल्यामुळे कर्मचाऱ्यांस स्वयंमूल्यांकनास चालना प्राप्त होते. कर्मचाऱ्यांमध्ये कोणत्या सुधारणा घडवून आणणे आवश्यक याची व्यवस्थापकांना माहिती प्राप्त होते. कर्मचाऱ्यांचे सर्वांगीण दृष्टिकोनातून मूल्यांकन करणे या पद्धतीद्वारे शक्य होऊ शकते किंवा शक्य होत असते. बघा, जी तीनशे साठ अंशीय मूल्यमापन जी प्रक्रिया आहे यामध्ये जो कर्मचारी असतो स्वतः याचा सर्व घटकांशी संबंध येत असतो. वरिष्ठ कर्मचारी असतील, ग्राहकांशी येतो, मदतनीस, बाह्य ग्राहक, सहकर्मचारी, पुरवठादार किंवा इतर या सर्व घटकांशी त्या व्यक्तीचा संबंध येत असतो. आणि तीनशे साठ अंशीय मूल्यमापनामध्ये त्या व्यक्तीचा मूल्यमापन हे पूर्ण पद्धतीने होत असतं. वरिष्ठ श्रेणीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वेगळ्या मूल्यांकन प्रक्रियेची आवश्यकता असते, कारण त्यांचे कार्य फार कमी वेळा केले जाते. बघा, जे वरिष्ठ अधिकारी असतात यांचे कार्य खूप कमी वेळा होत असतं. इतरांकडून त्यांना त्यांच्या कार्याबद्दल खूप कमी वेळा प्रतिक्रिया प्राप्त होतात, त्यामुळे त्यांच्यासाठी वेगळी मूल्यांकन तंत्रे वापरावी लागतात. तीनशे साठ अंशी मूल्यांकन तंत्र त्या दृष्टीने अतिशय उपयुक्त आहे. जे तीनशे साठ अंशी मूल्यांकन आहे, मूल्यांकन जी पद्धती आहे ही त्या दृष्टीने अतिशय उपयुक्त अशी पद्धती आहे. बघा, आपण बघितलं तीनशे साठ अंशीय मूल्यांकन. आपण बघा, हा लेक्चर हे लेक्चर आपलं संपलेलं आहे, हा चॅप्टर आपला संपलेला आहे. गुगल क्लासरूमला मी याच्यावर प्रश्न सेंड करणार आहे, ते तुम्ही बघून घ्यायचे आहे.